शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. जलशुद्धीकरण केंद्रातील वीज पुरवठा खंडित. पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रासह गावातील पाणी पुरवठ्यावर परिणाम. बदलत्या हवामानाला पूरक भात जाती तंत्रज्ञान विकसित करावे. कुलगुरू डॉक्टर संजय भावे. महाराष्ट्र राज्य वार्षिक भात चर्चासत्र. दुबार हंगामात भात लागवडीची लगबग. व्यावसायिक सिंचनासाठी मुबलक पाणी. उद्योगपतींसारखे शेतकऱ्यांचेही कर्ज माफ करा. पौष्टिक तृणधान्य क्षेत्र वाढावे, शेतकरी शास्त्रज्ञांचा सल्ला. मोरेगाव भाकरे येथे चर्चासत्राचे आयोजन. जिल्ह्यात 64,000 बाधित शेतकरी निधीपासून वंचित. यवतमाळ मध्यवर्ती बँकेला 1 कोटींचा दंड. आरबीआयची कारवाई, पर्याप्त भांडवल मर्यादा न पाळल्याचा परिणाम. वनौषधी पिकांच्या सुधारित वाणांवर व्हावे संशोधन. विभागीय बैठकीत कृषी विद्यापीठाला निर्देश. मनरेगामुळे थांबले 34,000 मजुरांचे स्थलांतर. वन विभागाच्या देवझरी रेंजमध्ये तब्बल 300 वृक्षांची कत्तल. शहादा येथे कापूस खरेदी पूर्ववत. केळी विकण्याचे 3856 प्रस्ताव मंजूर. तक्रार अर्जाची चौकशी अंती विमा कंपनीचा निर्णय. खारपाणपट्ट्यातील हरभऱ्याच्या जीआयसाठी प्रयत्नांना वेग. राज्यात लसूण 4,000 ते 30,000 रुपये प्रति क्विंटल. एमसीएस ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे व्यवहार. चोपडा कारखान्यातून उसाला 2600चा दर. सांडपाणी प्रक्रियेचे सोपे तंत्रज्ञान देईल शेतीला शुद्ध पाणी. ओहोळ झऱ्यांच्या पाण्यावर सामूहिक उन्हाळी भात शेती. बारामतीत लिंबू प्रति किलो 30 ते 76 रुपये. हिंदवी स्वराज्य महोत्सवाचे शिवनेरी किल्ल्यावर आयोजन. शिवजयंतीनिमित्त पर्यटन दरम्यान उपक्रम. रब्बी हंगामात चार पिकांवर भर. पुणे विभागातील चित्र. यंदा 1,66,988 हेक्टरवर पेरणी. रेल रोको ने उत्तर भारत प्रभावित. शेतकरी आंदोलनाची धग कायम. केंद्र सरकारशी चर्चा सुरूच.
पाणीसाठ्यात झपाट्याने घट. राज्यात 17 धरणे तळाला, मराठवाड्यात 28% साठा. शेतकऱ्यांना गुन्हेगाराप्रमाणे वागणूक देऊ नका, डॉ. मधुरा स्वामीनाथन यांनी पिळले सरकारचे कान.